हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री, घोडेगाव म्हैस बाजार. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, आज आपल्याकडे हरियाणा येथील म्हशी विक्रीसाठी गोठ्यावर उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, एकदम आपली इकडा चारा व्यवस्थित म्हशी खातात आणि कुठलीही प्रकारची अडचण नसते. एकदम गॅरंटेड पुऱ्या मापाच्या चौदा ते सोळा लिटर दूध क्षमता असणाऱ्या हरियाणा क्वालिटीच्या म्हशी, पुऱ्या मापाच्या म्हशी पाहू शकता शेतकरी मित्रांनो. एकदम खात्रीशीररित्या आपल्याकडं पहिल्या दुसऱ्या वेताच्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम गॅरंटेड माल हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्रीमार्फत आज आपण देत आहोत. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम प्युअर रिंग, प्युअर मुर्रा क्वालिटीच्या म्हशी आज घोडेगाव म्हैस बाजारात उद्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपल्या गोठ्यावर आज अ, हरियाणावरून एक गाडी उतरलेली आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम गॅरंटेड अशा हरियाणा क्वालिटीच्या पहिल्या दुसऱ्या वेताच्या जवान म्हशी आज अ, गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा. पाहू शकता एकदम शेतकरी मित्रांनो, जवळून एकदम दुसऱ्या येताच्या जवान मुर्रा क्वालिटीच्या, हरियाणा क्वालिटीच्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी संपर्क करा.